सर्व उपस्थितांचं, शेतकरी बांधवांचं, सत्कार मूर्तींचं मनापासून स्वागत. ही सगळी मंडळी आता या सभा मंडपामध्ये उपस्थित आहेत. दीप प्रज्वलन, महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या शिवाजी महाराजांच्या फोटोला हार.
निघून गेली SRT तंत्र आहे श्रेष्ठ, परंपरेने होतात कष्ट, परंपरेने होतात कष्ट. काम सोपा झाला र माझा, काम सोपा झाला. चिंता रोग गेला र माझा, चिंता रोग गेला.
माझा कट्टामध्ये आपल्या सहकाऱ्यांना सुद्धा बरोबर घेणारे राजीवजी आणि दादा सुद्धा तसेच आहेत. आपल्या सहकाऱ्यांना सुद्धा ते बरोबर घेऊन, इतर शेतकऱ्यांना बरोबर घेऊन त्यांचं कार्य सुरू आहे. मनीषा कायंदे या राजकारणातील महिला म्हणून आपल्याला परिचित आहेत, पण वटवाघुळाच्या प्रजनन ग्रंथीबाबत त्यांनी संशोधन केलंय आणि त्यात त्यांनी डॉक्टरेट मिळवली आहे. याचा विशेषत्वाने उल्लेख करायला हवा.
पण प्रचंड आनंद झाला आहे तुम्ही सगळे इथे आलायत. मला कल्पना आहे की 22-25 जिल्ह्यातनं महाराष्ट्रातनं तुम्ही सगळे मंडळी आलाय आणि त्यातल्या 22 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा आज आपण सत्कार पण करणार आहोत की जे विशेष शेतकरी विशेष छान त्यांनी काम केलेलं आहे.
मी परत 5 एकरमध्ये SRT तंत्र वापरलं दुसऱ्या वर्षी आणि मला त्या साली डायरेक्ट 50 क्विंटल कापूस झाला, म्हणजे 3 पट कापूस वाढला.
शेखरदादा भडसावळेंनी या जागेमध्ये, या क्षेत्रामध्ये कामाला सुरुवात केली. हे जे काम आहे ते हळूहळू फुलतंय, वाढतंय, मोठं होतंय आणि माझी खात्री आहे की आज 5,000 शेतकरी आहेत, पुढच्या 5 वर्षामध्ये ते 5 लाख झालेले असतील.
जी SRT technology आहे तर ही सिलेबसमध्ये BSc agri, MSc agri याच्यामध्ये इन्क्लूड केली पाहिजे आणि हे जे तंत्रज्ञान आहे ते शिकवलं गेलं पाहिजे. त्याचा सिलेबस तयार करून ही टेक्नॉलॉजी आपल्या सिलेबसमध्ये आणली पाहिजे. यासाठी जे अधिकारी वर्ग आहेत तुमच्यासारखे, त्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
आपण सर्व मंडळी इकडे आलात. कोणाचा जर चुकून माझ्याकडनं सांगायचं राहिलं, आभार व्यक्त करायचे राहिले असतील तर त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते आणि धन्यवाद. नमस्कार.